Amravati जिल्ह्यातील रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळ्यामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेले डॉक्टर अक्षय मधुकर राठोड, शुभम सोनटक्के, शुभम किल्लेकर आणि विनीत फुटाणे यांची पोलीस कोठडी सत्तावीस मेला संपत असल्याने त्यांना गुरुवारी पुन्हा आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी न्यायालयात हजर केले होते. त्यांना आणखी पोलीस कोठडी मिळावी याकरिता पोलिसांनी न्यायालयाला विनंती केली. मात्र आधीच पंधरा दिवस झाले असताना पुन्हा पोलीस कोठडी देता येणार नाही, त्यामुळे न्यायालयाने आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यातच तिवसा प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवन मालसुरे तसेच सुपर कोविड रुग्णालयाची परिचारिका यांच्या जमानत अर्जावर न्यायालयात आज सुनावणी होऊ शकली नाही. यांच्या वकिलांनी तारीख देण्याची विनंती केली, मात्र सत्तावीस मेला त्यांच्या अर्जावर निर्णय होऊ शकला नाही. यातील अनिल पिंजरकर हा कोरोनाबाधित असल्याने त्याला अद्यापपर्यंत ताब्यात घेण्यात आले नाही. याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बचाटे करीत आहे. Vidarbha news bureau, Amravati.